या दोन खास गोष्टी अर्पण करून भोलेनाथ का होतात प्रसन्न? जाणून घ्या पौराणिक कथा. भगवान शंकराला भांग धोत्रा अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. बेलपत्राव्यतिरिक्त या दोन गोष्टी ज्या पूजेदरम्यान अर्पण करताना शुभ मानल्या जातात. भगवान शिवाला भांग धोत्रा का अर्पण केले जाते? ही परंपरा कधी सुरू झाली जाणून घ्या. समुद्र मंथनाशी संबंधित पौराणिक कथा. सोमवार पाच ऑगस्ट रोजी पवित्र श्रावण महिना सुरू होत आहे. शिवपूजा आणि शिवाच्या विशेष आशीर्वादासाठी भाविक मंदिरात गर्दी करतात. शिवपूजेच्या वेळी भांग आणि धोत्र्याला विशेष महत्त्व आहे. भांग आणि धोत्रा भगवान शंकराला अर्पण केले जाते. त्याचे महत्त्व काय जाणून घ्या. हिंदू पौराणिक कथानुसार जेव्हा देव आणि राक्षसांनी अमृत प्राप्तीसाठी समुद्रमंथन केले तेव्हा त्यातून मणिमाणिक्य हलाहल म्हणजे विष या रत्नाव्यतिरिक्त ते सोडले गेले, जे अत्यंत प्रभावी होते. असे मानले जाते की या विषाच्या प्रभावाने दाह झाला. त्यामुळे जगाला या संकटातून वाचवण्यासाठी भगवान शंकराने हलाहल पिऊन आपल्या घशात ठेवले. असे म्हटले जाते की या विषाच्या प्रभावामुळे भगवान शिव बेशुद्ध झाले आणि त्यांचे शरीर गरम पडले. विषाचा प्रभाव दूर करण्यासाठी भांग आणि धोत्रा त्यांना देण्यात आले, ज्यामुळे त्यातील शीतलता मिळाली आणि विषाचा प्रभाव दूर झाला. तेव्हापासून शिवलिंगाला भांग धोत्रा अर्पण करण्याची परंपरा सुरू आहे. भगवान शिवाला निळकंठ म्हणतात. मान्यतेनुसार हलाहल प्यायल्यानंतर भगवान शंकराच्या त्वचेचा रंग निळा झाला होता, म्हणूनच महादेवाला निळकंठ असेही म्हणतात.